बांगलादेशमधील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे नाशिक जिल्ह्यात बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी नाशिकला भद्रकाली परिसरात दोन गट आमने सामने आल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. बांगलादेशातील हिंदू आणि मंदिरे यांच्या रक्षणासाठी भारत सरकारनं तातडीनं पावलं उचलावीत यासाठी शुक्रवारी 16 ऑगस्ट 2024ला सकल हिंदू समाजातर्फे नाशिक जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. सकाळपासूनच नाशिक बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागला. नाशिक शहरासह नाशिक रोड परिसरातील बिटको पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, doctor Babasaheb Ambedkar road, Subhash road, Mahatma Gandhi road, Muktidham market, Masjid road, Vasco चौकापर्यंत परिसरातील दुकानं बंद होती. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व काही बंद होतं. नाशिक रोड बसस्थानकात बससेवा नसल्यानं प्रवाशांचे हाल झाले. बांगलादेशात गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या विरोधात चालू असलेल्या आंदोलनानं प्रचंड हिंसक वळण घेतलं. हिंसाचाराचे रूपांतर आता अराजकतेत झाल्यानं तेथील अल्पसंख्याक हिंदूंमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलं होतं. या अराजक परिस्थितीतून हिंदूंना संरक्षण मिळावं या संदर्भात नाशिक जिल्हा येथील सर्व हिंदू संघटना, राजकीय पक्ष आणि हिंदू नागरिक यांचे एकजुटीनं सकल हिंदू समाजातर्फे शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी संपूर्ण नाशिक बंदची हाक देण्यात आली होती. अत्याचाराविरोधात नाशिकला मोर्चा काढून दुकानं बंद करण्याचं आवाहन करण्यात येत होतं. यावेळी नाशिक बंदला हिंसक वळण लागून दोन गट आमने सामने आले, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं तणाव बऱ्याच प्रमाणात निवळला. काही अतिउत्साही तरुणांनी बाईक रॅली काढली. त्यात दिलेल्या घोषणांनी वातावरण तापल्याचं समजतंय. युवकांच्या घोषणांमुळे भद्रकाली आणि दूध बाजार परिसरात अफवा पसरत असल्यानं काही काळ तणाव होता. दुपारपासून शहरात वेगवेगळ्या अफवा पसरत असल्या तरी त्यावर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांनी केलं होतं. परंतु दुपारनंतर पुन्हा भद्रकाली परिसरात पिंपळ चौक, बडी दर्गा आदी ठिकाणी दगडफेक झाल्यानं पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. यावेळी 10 ते 12 गाड्यांची तोडफोड करण्यात आली. दगडफेकीत पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले असून पोलिसांनी साक्षी मंदिर परिसरात लाठीचार्ज केला. जुना नाशिक परिसरातील बडी दर्गा परिसरात जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुराचा वापर करण्यात आला. शहरात तणावपूर्ण शांतता असली तरी परिस्थिती पोलिसांच्या नियंत्रणात आहे.
रस्त्याने फिरताय सर, अनेक ठिकाणी दगड फेकण्याचे प्रकार चालू आहे. भद्रकालीमध्ये सुद्धा तेच प्रकार घडलेला आहे.
घोषणाबाजी.
काही जमावाकडनं घोषणा देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु वेळीच त्यांच्यावरती पोलीस त्या ठिकाणी उपस्थित असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणाहून तणाव निवळला आहे, त्यांना तिथून काढून देण्यात आलेलं आहे. आता सध्या कुठेही जमाव निवळलेला नसून आता सध्या कुठेही जमाव हजर नसून सर्वत्र शांतता आहे.
या बाबतीत आपला गोपनीय विभाग कुठे कमी?
रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.